नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गण गण गणात बोते या तोरणपट्टीचा भाग तीन पाहणार आहोत. भाग एकमध्ये आपण ही डिझाईन कशी बनवायची ते पाहिलेले आहे आणि भाग दोनमध्ये गण हे नाव पाहिलेलं आहे. आता भाग तीनमध्ये पण आपण गण हे नाव परत पाहणार आहोत. आता आपर्यंत याची रुंदी मी तेवीस खांबाची घेतलेली आहे आणि आतापर्यंत आपल्या एकूण पस्तीस लाईन विणून झालेल्या आहेत. आता लाईन छत्तीसला सुरुवात करणार आहोत आणि हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मी वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून घेणार आहे. सात खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहे. परत आपल्याला दोन खांब चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा मैत्रिणींनो, इथं आपला असा धागा सुटलेला आहे. आता हा धागा परत आपल्याला इथं असा जॉईन करून घ्यायचा. ते धागा आपल्याला असा एकदम व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. जरा धागा कमी रमी झाला तर आपली तोरणपट्टी अशी ताणल्या जाती, व्यवस्थित येत नाही. आता परत आपल्याला इथं दोन खांब चॉकलेटी कलरचे टाकून घ्यायचे आणि परत समोर जे राहिलेले चौदा खांब आहेत ते चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर मी चौ पिवळ्या कलरचे चौदा खांब समोरचे टाकून घेते. आता लाईन सदतीसमध्ये परत आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकड, खालची साईड मैत्रिणींनो म्हणजे या नावाच्या ही खालची साईड आणि ही वरची साईड. आता आपण ही खालची साईडकडून वरच्या साईडकड चार खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे. ते मी चार खांब परत पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर हे आपले चार खांब टाकून झालेले आहे. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण सहा खांब घालून घ्यायचे आहेत. ते मी परत चॉकलेटी कलरचे सहा खांब घालून घेते. आपले सहा खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. परत आपल्याला आता इथं पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे चार खांब टाकून घ्यायचे आहेत.
तीन आणि हा चौथा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे आहेत आणि हा दुसरा. आणि परत समोरचे जे राहिलेले सात खांब आहेत ते सात खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. ते मी सात खांब समोरचे पिवळ्या कलरनं टाकून घेते. हे आपले सात खांब टाकून झालेले आहेत. आता परत लाईन अडतीसमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे परत सात खांब आपल्याला पिवळ्या कलरनंच टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. हे मैत्रिणींनो, आपले हे सात खांब टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे परत आपल्याला दोन खांब टाकायचे आहेत. धागे एकदम व्यवस्थित ओढायचे म्हणजे आपली तोरणपट्टीची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. आता परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे इथं चार खांब टाकायचे आहेत. ते चार खांब मी इथं टाकून घेते. मी हे चार खांब टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे आहेत. ही विणायला खूप सोपी असती. आपल्याला फक्त खांब आला की आपल्याला पूर्ण इन्कम कोणतंही जमतं. तर हे दोन खांब आपल्याला परत चॉ पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत चॉकलेटीचे दोन झाल्याच्या नंतर. आणि परत पिवळे खांब दोन झाल्याच्या नंतर परत आपल्याला चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आहेत. दोन खांब तीन खांब असं जेव्हा म्हणते तेव्हा हे जे दुसरे आपले जे खांब असतात ते शेवटचा खांब आपला अर्धाच सोडायचा असतो, कारण त्याच्यात समोरच्या कलरचा धागा जो जॉईन करून घ्यायचा असतो. आता परत समोरचे चार खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की सांगा. ते आपली लाईन अडतीस विणून झालेली आहे. आता लाईन एकोणचाळीसमध्ये परत आता आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकड चार खांब आपल्याला पिवळ्याच कलरनं टाकून घ्यायचे. तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब आणि परत आता हे समोर तीन खांब पिवळ्या कलरनं टाकायचे, म्हणजे एकूण चार खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत.
आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण बारा खांब आपल्याला घालून घ्यायचे आहेत. ते चॉकलेटी कलरचे बारा खांब मी इथे घालून घेते. हे आपले चॉकलेटी कलरचे बारा खांब घालून झालेले आहे. परत आपल्याला इथं पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे समोरचे सात खांब घालून घ्यायचे, ते पण मी सात खांब घालून घेते समोरचे. परत आता लाईन चाळीसमध्ये वरच्या साईडकडून या खालच्या साईडकडे सात खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. हे आपले सात खांब टाकून झाले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले चौदा खांब आहेत ते चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे. ते मी चौदाला चौदा खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर लाईन एक्केचाळीसमध्ये आता परत आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे दोन खांब, हे म्हणजे हा तीन साखळ्याचा पहिला खांब आणि हा दुसरा खांब अर्धाच घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे एकूण चौदा खांब घालून घ्या घ्यायचे आहेत. ते चौदा खांब मी चॉकलेटी कलरचे घालून घेते. हे आपले चौदा खांब चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहे. परत आपल्याला हे सात खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. तर लाईन बेचाळीसमध्ये परत आता आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. हे सात खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे आहेत, एक आणि हा दुसरा. आणि परत समोर जे राहिलेले चौदा खांब आहेत ते चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी चौदा खांब पिवळ्या कलरचे इथं टाकून घेते. एकूण छत्तीस ते बेचाळीस म्हणजे या लाईनमध्ये आपलं ग हे अक्षर तयार झालेलं आहे. तर आपण लाईन त्रेचाळीसला सुरुवात करणार आहोत. आता आपण न हे अक्षर इथं काढणार आहोत. लाईन त्रेचाळीसमध्ये पहिले खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे सहा खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. मी सहा खांब इथं पिवळे घालून घेते.
हे आपले सहा खांब पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. आता परत आपल्याला इथं चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि इथं एकूण दहा खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. हे आपले दहा खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. आता परत वरच्या साईडकडून हे सात खांब आपल्याला पिवळ्या कलरचे घालून घ्यायचे, तर मी हे सात खांब टाकून घेते. तर हे सात खांब आपले टाकून झालेले आहेत. परत आता लाईन चौवेचाळीसमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब पिवळे घालून घ्यायचे आहे, ते मी परत सात खांब टाकून घेते. आता हे आपले लाईन चौवेचाळीसमधले सात खांब घालून झालेले आहे. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे आहेत. असा धागा व्यवस्थित ओढायचा मैत्रिणींनो. आता इथं मी दोन खांब घालून घेते चॉकलेटी कलरचे आणि परत आता इथं आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे एकूण सहा खांब घालून घ्यायचे आहेत, ते सहा खांब मी इथं घालून घेते. आपले सहा खांब घालून झालेले आहेत. परत आता आपल्याला इथं चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे. दोन खांब घातलेले आहे. आता परत समोर जे राहिलेले सहा खांब आहेत ते सहा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत, ते मी सहा खांब पिवळ्या कलरचे घालून घेते. आपले आता हे सहा खांब घालून झालेले आहेत. आता परत लाईन पंचेचाळीसमध्ये पण खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला सहा खांब पिवळेच घालून घ्यायचे आहेत, ते मी गेल घालून घेते. आपले सहा खांब पिवळ्या कलरचे घालून झालेले आहे. परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण दहा खांब घालून घ्यायचे आहेत, ते परत मी चॉकलेटी कलरचे समोरचे दहा खांब घालून घेते. आपले हे चॉकलेटी कलरचे दहा खांब घालून झालेले आहे. परत आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आहे आणि समोरचे जे सात खांब आहेत ते सात खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत, ते मी परत समोरचे सात खांब घालून घेते पिवळ्या कलरचे. आता लाईन शेहेचाळीसमध्ये परत आता आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब पिवळे घालून घ्यायचे आहेत, ते मी घ्या घालून घेते. हे सात खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला आता तिथं चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे इथं आपल्याला दोन खांब घालायचे आहेत.
एक आणि हा दुसरा. आता परत समोर पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि एकूण चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. आता लाईन सत्तेचाळीसमध्ये आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले दोन खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. तीन साखळीचा पहिला खांब आणि परत दुसरा खांब एक घालून घेतलेला आहे. आणि आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि एकूण चौदा खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं घालून घ्यायचे आहे, ते मी घालून घेते. आपले चौदा खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले सात खांब आहेत ते सात खांब आपण पिवळ्या कलरनं टाकून घेणार आहोत. हे सात खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत लाईन अठ्ठेचाळीसमध्ये पण आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब हे पिवळे घालून घ्यायचे आहेत, ते मी घालून घेते. सात खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकायचे आहेत. आणि परत समोर राहिलेले जे चौदा खांब आहेत ते चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते चौदा खांब मी पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं गण गण हे नाव तयार झालेलं आहे. आता परत समोर आपण जे ह्या तीन लाईनचा गॅप द्यायलो त्या तीन लाईन म्हणजे एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न, तेवीस तेवीस खांबाच्या मी ते टाकून घेते पिवळ्या कलरनं. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या हे आता तीन लाईन इनून झालेल्या आहेत आणि आपलं गण गण डिझाईन आणि गण गण हे नाव तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आता गणात हे ना नाव आपण भाग चारमध्ये पाहूयात. धन्यवाद.